आपण पाहिलेल्या शब्दांच्या आठ जातींपैकी नाम, प्रथमतः पहिली शब्दाची जात नाम पाहूया. नाम हे सर्व आठ जातींपैकी सर्वात जास्त वापरल्या जाणारा शब्दजात म्हणजे नाम. तर पहा, सृष्टीतील कोणत्याही घटकाला ओळखण्यासाठी वापरण्यात येणारी येणारा विकारी शब्द म्हणजे नाम. सृष्टीमधील या निसर्गामधील कोणत्याही घटकाला जर ओळखायचं असेल तर त्यासाठी वापरण्यात येणारा शब्द म्हणजे नाम. वास्तविक आणि काल्पनिक इंद्रियगम्य, वास्तविक अथवा काल्पनिक इंद्रियगम्य आणि मनोगम्य वस्तूंसाठी नामे वापरली जातात. प्रत्यक्ष दिसणाऱ्या तसेच मनोगम्य म्हणजे कल्पनातीत, म्हणजे कल्पनेतील वस्तूंना सुद्धा वापरल्या जाणाऱ्या नावांना नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ पेन, कागद, राग, सौंदर्य. पेन पहा, पाहू शकतो आपण. कागद दिसतो, याला नाव दिलं कागदाला आपण, त्या वस्तूला. राग हे मात्र आपल्याला काल्पनिक वस्तू आहे जी की दिसू शकत नाही. सौंदर्य या या भाववाचक शब्दांमधील जाती आहे नाम. स्वर्ग, स्वर्ग आहे कधीही आपण पाहिलेला नसतो, तरी त्याला काहीतरी ठराविक वस्तू आहे की त्याला नाव दिलेलं आहे स्वर्ग. नाव दिलं म्हणजे ते नाम झालं. नाम, नामाची वैशिष्ट्ये, नामाची काही वैशिष्ट्ये आहेत, पाहू काय वैशिष्ट्ये आहेत नामाची. नाम ही संज्ञा वस्तुवाचक आहे. अशी वस्तू काल्पनिक किंवा वास्तविक असू शकते. वस्तुवाचक संज्ञा आहे नाम. ही काल्पनिक किंवा वास्तविक म्हणजे दिसणारी सुद्धा असू शकते, प्रत्यक्षात असू शकते म्हणजे वास्तविक, आणि काल्पनिक सुद्धा असू शकते. वर पाहिल्याप्रमाणे नाम ही जात विकारी असून तिला लिंग वचन विभक्तीचे तसेच शब्दयोगी अव्ययांचे विकार होतात. नाम ही विकारी जात आहे. आठ शब्द जातींपैकी नाम ही विकारी आहे, म्हणजे नामाचं लिंग बदललं, वचन बदललं किंवा विभक्तीचा प्रत्यय लावला तर क्रियापदामध्ये बदल होतो, याला विकारी जात म्हणतात. सामान्य रूप होणे हा नामाचा एक गुणधर्म आहे. नामाचा गुणधर्म म्हणजे सामान्य रूप होत असतं नामाचं. शब्दांच्या जातीतील संख्येने, शब्दाच्या जातील संख्येने सर्वाधिक असणारी जात, वर उल्लेख केल्याप्रमाणे नाम ही सर्वाधिक वापरल्या जाते. आठ जातींपैकी सर्वाधिक वापरले जाणारी जात म्हणजे नाम. ही नामाची वैशिष्ट्ये आहेत.
आता पाहू ना मराठीतील नामाचे मुख्य तीन प्रकार आहेत. मुख्यतः नामाचे तीन प्रकार हे लक्षात ठेवायचं, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. सामान्य नाम म्हणजे काय? कोणती वस्तू सामान्यतः वापरली जाते? कुत्रा, मुलगा, शहर. आता कुत्रा म्हटल्याच्या नंतर त्याला ठराविक नाव आहे का? नाही. तर कुत्रा या पूर्ण जातीसाठी हा कुत्रा हा शब्द. मुलगा, मुलगा एखाद्या मुलाचं नाव सांगितलं का? नाही. म्हणजे काय? सामान्य नाम. शहर, कोणतं शहर सांगितलं का? नाही. सामान्य नामे आहेत कुत्रा, मुलगा, शहर. आणि विशेष नाम. विशेष नाम म्हणजे काय? एखाद्या वस्तूचं विशेष वस्तू वस्तूचं नाव. मोती. आता कुत्रा, कुत्र्याचं नाव काय दिलं आपण? मोती. एखाद्या कुत्र्याला नाव ठेवतो आपण मोती. विशेष नाम. एखाद्या व्यक्तीला, वस्तूला किंवा प्राण्याला नाव दिले मोती. मुलगा राम, राम, राजू असे वेगवेगळे नावे असू शकतात. त्यातला राम प्रत्यक्ष त्या माणसाचं ओळख होते, याला विशेष नाम म्हणतात. आणि मुंबई शहर कोणतं? तर मुंबई विशेष नाम. भाववाचक नाम राग, शौर्य आणि मृत्यू ही भाववाचक नामे आहेत. आता सामान्य नामाचे दोन प्रकार. सामान्य नामाचे दोन प्रकार लक्षात ठेवा. हा चार्ट लक्षात ठेवला तर सर्व काही आपल्याला सोपं जाईल. सामान्य नामाचे दोन प्रकार, पदार्थवाचक नाम आणि समूहवाचक नाम. सामान्य नामामध्ये साखर, तूप, दूध, हवा ही पदार्थवाचक नामे आहेत. आणि समूहवाचक, समूह म्हणजे वस्तूंचा समूह, कोणत्याही प्राण्यांचा समूह, वर्ग, सैन्य, कळप ही समूहवाचक नामे आहेत. सामान्य नामाचे दोन प्रकार, एक आहे पदार्थवाचक नाम आणि दुसरा आहे समूहवाचक नाम. सामान्य नाम असा तीनही नामांचे आपण प्रकार पाहिले पाहणार आहोत. यातील सामान्य नाम, नंतर विशेष नाम आणि भाववाचक नाम. सामान्य नाम ज्या नामाने अनेक धर्मीचा समान गुणधर्म असलेल्या अथवा धर्मी समुदायाचा म्हणजे जातीचा किंवा वर्गाचा बोध होतो त्यास सामान्य नाम म्हणतात. सामान्य नामाचे अनेक वचन होते. सामान्य नाम परंपरेने, रूढीने व व्यवहाराने मिळते. कोणत्याही भाषेत सामान्य नामांची संख्या इतर नामांपेक्षा जास्त असते. सामान्य नामांची संख्या, नाम आपण पाहिलं शब्द जातीमध्ये सर्वात जास्त वापरला जाणारा शब्दजात कोणती तर नाम. नामांमध्ये सुद्धा सर्वात जास्त वापरलं जाणार कोणतं तर सामान्य नाम. परभाषेतून जे शब्द येतात त्यामध्ये सर्वाधिक भरणा सामान्य नामांचा असतो. विशेष नाम मात्र मुद्दाम ठेवलेले नाव असते. घर, आता सामान्य नामांची उदाहरणे घर, मुलगी, तारा, ग्रह, माणूस, पंचवटी, हिमालय आणि इत्यादी.
सामान्य नामाचे खालील दोन प्रकार, पदार्थवाचक आणि आपण पाहिलेलं आहे समूहवाचक. पदार्थवाचक जे घटक शक्यतो लिटर, मीटर, किलोग्रॅम अशा परिमाणात मोजले जातात जात नाहीत त्या घटकांच्या नावांना पदार्थवाचक नाम. तांबे, कापड, पीठ, प्लास्टिक, पाणी, सोने हे झाले पदार्थवाचक नामे. समूहवाचक नामे, समूह असतो इथे समान गुणधर्म असणाऱ्या अनेक घटकांच्या एकत्रित समूहाला दिलेल्या नावाला समूहवाचक नाम म्हणतात. उदाहरणार्थ मोळी, मोळी लाकडांची असते. जुडी मेथीच्या झाडांची भाजीची जुडी, ढिगारा, गंज हे समूहवाचक नाम आहे. पुढील प्रकार विशेष नाम. आता ज्या नामांनी एका धर्मीचा म्हणजे एका प्राण्याचा, पदार्थाचा किंवा एका समूहाचा बोध होतो त्यास विशेष नाम म्हणतात. म्हणजे प्रत्यक्ष त्या प्राण्याचा बोध होतो किंवा पदार्थाचा बोध होतो याला विशेष नाम म्हणायचं. विशेष नाम एकवचनी असते. विशेष नाम हे प्रामुख्याने ठेवलेलं नाव असतं, आपण ठेवलेलं नाव असतं ते, आणि एकवचनी असतं. याचा अनेक वचन होणार नाही. राम हा एक मुलगा आहे, त्याचा अनेक वचन होऊ शकत नाही. एकच मुलगा आहे, त्याचं विशेष नाम आहे, म्हणून ह्याचं अनेक वचन होणार नाही. विशेष नामे एकत्व सूचक असून बरेच लेखक त्यांना निरर्थक नामे मानतात, कारण दिलेले नाव व व्यक्तीचे नाव यांच्यात बऱ्याचदा तफावत असते. विशेष नाम त्या घटकाला ओळखण्याची एक खूण आहे, त्या घटकाला ओळखण्याची ही खूण असते. उदाहरणार्थ आता विशेष नामाची उदाहरणे, गोदावरी नदीचं नाव आहे, रमेश, मुंबई, ताजमहल, सूर्य, चंद्र, ब्रह्मा, गोपाळ, महेश इत्यादी. महत्वाचे रविवार, दिवाळी, गांधी जयंती, पृथ्वी, महाराष्ट्र, आमचे बादशहा, मराठा स्वराज राज्याचे संस्थापक ही विशेष नामेच आहेत. संदर्भ शास्त्रीय व्याकरण, या व्याकरणात संदर्भ दिलेला आहे. हे विशेष नामे आहेत, हे आपल्याला लक्षात ठेवायचं, ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतील. रविवार, दिवाळी, गांधी जयंती, गांधी जयंती जयंती हे विशेष नाम आहे, पृथ्वी हे विशेष नाम, महाराष्ट्र आमचे बादशहा असो. टीप, विशेष नाम व्यक्तिवाचक असते तर सामान्य नाम जातीवाचक असते. हा प्रश्न आपल्याला सरळ येऊ शकतो. विशेष नाम हे काय असतं? व्यक्तिवाचक असतं आणि सामान्य नाम हे जातीवाचक असतं. निखिल, उदाहरणार्थ निखिल हे व्यक्तिवाचक आहे तर मुलगा हे जातीवाचक आहे. आता निखिल हे एखादी व्यक्ती आहे, पण मुलगा हे जातीवाचक म्हणजे कोणत्याही मुलाचं नाव असू शकतं. पूर्ण समस्त मुलांच्या जातीला आपण मुलगा असं म्हणू शकतो.
यानंतर शेवटचा नाम प्रकार भाववाचक नाम, धर्मवाचक नाम. ज्याला स्पर्श करता येत नाही, चव घेता येत नाही, डोळ्यांनी पाहता येत नाही, अशा कल्पनेने मानलेल्या गुण, अवस्था व कृती यांच्या नावांना भाववाचक नामे म्हणतात. हे घटक वास्तविक वस्तू स्वरूपात दाखविता येत नाही. वस्तू एक दोन असं दाखवता येणार नाही. उदाहरणार्थ सौंदर्य, मनुष्यत्व, विश्रांती, श्रीमंती आणि गर्व या काल्पनिक वस्तू आहेत, यांना नावं दिलेली आहेत. हे भाववाचक नामे आहेत. टीप: गुणधर्म व भाव दर्शवणाऱ्या शब्दांना भाववाचक नाम म्हणतात. भाववाचक नामे किंवा धर्मवाचक नाम म्हणतात. विशेष नामे व सामान्य नामे ही भाव किंवा धर्म धारण करतात म्हणून त्यांना धर्मीवाचक. पहा, भाववाचक नामांना धर्मवाचक नाम म्हणायचं, तर विशेष नाम आणि सामान्य नामांना धर्मीवाचक, धर्म आणि धर्मीवाचक नामे असे म्हणायचं. भाववाचक नामांचे तीन गट पडतात, ते पाहणार आहोत आपण आणि आपण या व्हिडिओपाशी थांबणार आहोत. भाववाचक नामांचे तीन गट: स्थितिवाचक, स्थितिदर्शक, गुणदर्शक आणि कृतिदर्शक. स्थितिदर्शक म्हणजे काय? स्थिती द्यावी वस्तू व्यक्तीची, गरिबी, स्वातंत्र्य. गुण काय? गुणदर्शक, स्वातंत्र्य, प्रामाणिकपणा हा एक गुण आहे. कृती, कृती म्हणजे चोरी. बघा, चोरी कृती आहे, कृतिदर्शक आणि चळवळ. ही प्रथमतः भाववाचक नामे आहेत, पण भाववाचक नामांचे कोणते प्रकार? तर स्थितिदर्शक भाववाचक नाम कोणतं? गरिबी आणि स्वातंत्र्य. गुणदर्शक भाववाचक नामे कोणती? तर सौंदर्य आणि प्रामाणिकपणा. कृतिदर्शक भाववाचक नामे कोणती? तर चोरी, चळवळ. अशा पद्धतीने आपण नामां नाम आणि नामांचे प्रकार हे पाहिले आहेत. पुढील पार्टमध्ये आपण खालील भाववाचक नामे कशी साधता येतात हे पाहायचं आहे. वाक्यातील नाम कसं ओळखायचं हे पाहायचं आहे आणि नामांचे विविध उपयोग पाहायचे आहेत. तर इथे आपण थांबूया.